हाय सर्वांना, जान्हवी साडी सेंटरमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे ऑर्गेन्झा साडी जी आपली सेल झालेली आहे आणि याच्यातला माल फुल टू धमाल विकलेला आहे आणि एकच पॅटर्न, लास्ट पॅटर्न राहिला होता हा. आता याच्यातून दुसऱ्या डिझाईन येणार आहेत, पण ही डिझाईन आपल्याला परत मिळणार नाहीये, कारण तुम्ही राणीताईकडे पाहिली होती बॉटल ग्रीन साडी, ती पण सुपर्ब दिसत होती आणि हा लास्ट पॅटर्न बॉटल ग्रीन आपला सेल झालेला आहे आणि हिची विक्री फक्त नऊशे रुपये अशी केलती. माझ्या बरेचसे क्लायंट विचारतात की तुम्ही प्राईज वगैरे सांगत नाही, तर आपण प्राईस सांगत आहोत या साडीची नऊशे रुपये अशी आहे. प्युअर ऑर्गेन्झा आहे ही साडी आणि एकदम सुंदर साडी आहे. बघा ही दिसते का? तर बघा ही अशी साडी आहे. तर ही आपली सेल झालेली आहे आणि नवीन जे पॅटर्न आपल्याकडे अवेलेबल आहे ते मी दाखवत आहे तुम्हाला. तर बघा ही मोरपंखी साडी आणि हिच्यातून कलर अवेलेबल आहेत. पॅटर्न अगोदरच खोललं होतं सेलिंगसाठी आणि दोन कलर यातले गेलेले आहेत.
ए वहिनी, लावून बोलाय.
आता अवेलेबल कलर जे आहेत ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा किती सुंदर अशी पार्टीवेअर साडी वाटतेय. जरी डिझाईन जरा निवड नसली, कोहिरी डिझाईन आहे, लेस रेड कलरची आहे आणि यायला जायला साडी काही प्रॉब्लेम नाही, खूप सुंदर साडी आहे. तर हिच्यातील कलर कलर दाखवते अवेलेबल जे आहेत. हा आहे टोमॅटो कलर, गाजरी वाटते जरा लांबून पण. आणि हा बघा वांगी कलर, हा आहे येलो कलर.
वांगी.
खूप सुंदर साडी आहे. हिची विक्री फक्त फक्त चारशे पन्नास रुपये अशी केलेली आहे. पटकन भेट द्यायला इथे जान्हवी साडी सेंटरला. तर अजून एक आपला पॅटर्न सेल झालेला आहे, तो पण दाखवते मी. तर बघा ही पण साडी आपली सेल झालेली आहे. खूप सुंदर साडी आहे, बॉटल ग्रीन कलर आहे आणि हिच्यातील माल आपला परत येणार आहे. तर कोणाला कलर हवे असतील पटकन कॉन्टॅक्ट करायचा, कॉन्टॅक्ट करून ठेवायचा, जेणेकरून राणीताईला पण समजलं पाहिजे कोणाकोणाच्या नावाचा कोणकोणचा कलर बाजूला ठेवायचा आपल्याला. तर बघा ही किती सुंदर साडी आहे, बॉटल ग्रीन साडी आहे, पार्टी वेअर आहे आणि नाईटला एकदम सुंदर दिसणारी साडी आहे. लांबीला बघूया आपण किती लांब आहे. मी तर ऑलरेडी पदर घेतलेलाच आहे. तर बघा साडी किती आहे लांबीला आणि हा आलेला आहे ब्लाऊज पीस.
ओ, लाईट आली.
तर ठीक आहे, चला बाय.